नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 5 मार्च 2024चे लाल व नवीन उन्हाळी कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1750 ते 1860 रुपये, सरासरी भाव होता 1650 ते 1700 रुपये, कमीत कमी भाव होता 1500 ते 1600 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 900 ते 1330 रुपये, खाद होती 300 ते 700 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1400 ते 1855 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 303 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1650 ते 1750 रुपये, सरासरी भाव होता 1500 ते 1650 रुपये, कमीत कमी भाव होता 1300 ते 1500 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 700 ते 1250 रुपये, खाद होती 370 ते 650 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1100 ते 1600 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 186 नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1750 ते 1850 रुपये, सरासरी भाव होता 1550 ते 1650 रुपये, कमीत कमी भाव होता 700 ते 1300 रुपये आणि नवीन उन्हाळी कांदा होता 1400 ते 1800 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 600 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1800 ते 1939, सरासरी भाव होता 1650 ते 1730 रुपये आणि कमीत कमी भाव होता 1880 आपलं 1080 तर 1400 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1500 ते 1780 रुपये व तसेच आजची लाल कांद्याची आवक होती 204 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजारावर वणी येथील आजचे लाल कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1700 ते 2102 रुपये, सरासरी भाव होता 1600 ते 1681 रुपये, कमीत कमी भाव होता 1100 ते 1400 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 800 ते 1351 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1300 ते 1951 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 284 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1850 ते 1966 रुपये, सरासरी भाव होता 1600 ते 1725 रुपये, कमीत कमी भाव होता 1100 ते 1400 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 700 ते 1099 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1500 ते 1970 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 13,000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1700 ते 1823 रुपये, सरासरी भाव होता ते 1550 ते 1625 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1400 रुपये, तसेच येथील आजची कांद्याची आवक होती 9000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल व गावठी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1775 ते 1896 रुपये, सरासरी भाव होता 1600 ते 1700 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1400 रुपये, तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1400 ते 1770 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 200 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता 1875 ते 1975 रुपये, सरासरी भाव होता 1750 ते 1840 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1400 रुपये. तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1400 ते 1852 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 784 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल व उन्हाळी कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1751 ते 1851 रुपये, सरासरी भाव होता 1650 ते 1750 रुपये, कमीत कमी भाव होता 1000 ते 1400 रुपये. तसेच नवीन उन्हाळी कांदा होता 1400 ते 1761 रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती 988 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.